सर्वांनी पुढे यायचंय, सर्वांनी पुढे यायचंय, सर्वांनी खाली बसून घ्यायचंय. सर्वांनी खाली बसून घ्यायचंय.
इतर ते साहेबांचे जोडीदार आहेत, त्यांच्या नाव वगैरे मला माहीत नाही, परंतु ह्या वयामध्ये पण आमचे भाऊ मग मंदिरासमोर नाचत होते, आमचा ढोल्या शिवा नाचत होता. शिवा सुळेवाडीत एकच व्यक्ती आहे की शिंगुर्णीपासून आज इथेपर्यंत पायी आलेले आहेत. काही पिलूचे माझे मित्र आहेत, शिंगुर्णीचे आहेत. तर आपण सर्वांनी असं पेटतं ज्वलंत असं घेतलं पाहिजे आणि साहेबांच्या पाठीमागे आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. साहेब, मी 100% आपल्याला ग्वाही देतो, आम्ही आपल्या सुळेवाडी ग्रामस्थ सर्व आपल्या पाठीमागे आहोत. आणि साहेबांनी वेगवेगळे या पाण्यासाठी इतर आमदार होऊन गेले बरेचसे, परंतु या गावाला किंवा ह्या जे 12 गावं आहेत त्यांना न्याय देण्याचा कोणीही प्रयत्न केलेला आहे. आता मध्यंतरी अधिवेशन झालं, अधिवेशनामध्ये प्रत्येकजण आपण बातम्या बघतो, साहेबांनी मोठ्या प्रमाणामध्ये अधिवेशनामध्ये आपली बाजू मांडलेली आहे आणि जवळजवळ त्यामध्ये आपल्याला आनंदाची बातमी मिळणार आहे. जानकर साहेब हे जगामध्ये फेमस झाले, जानकर साहेब पूर्ण जगामध्ये फेमस झाले. आपल्या तालुका, जिल्हा, महाराष्ट्र, भारत सोडून द्या, बॅलेट याच्यामध्ये, मतदानाच्या ह्याच्यामध्ये जानकर साहेब संघर्ष साहेबांनी पाठीमागे घेतलेला नाही, तो लढा चालूच आहे आणि साहेबांना त्याबद्दल शुभेच्छा आपल्या ग्रामस्थामार्फत. आणि साहेब, आम्ही नक्कीच आपल्या पाठीमागे आहोत. आपण हे पदयात्रा काढली त्याबद्दल सर्वांच्या आमच्या शुभेच्छा आहेत. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आपला आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, यानंतर बाबूराव सुळे साहेब यांनी आपला एक दोन शब्द मनोगत व्यक्त करायचे या ठिकाणी. आज या ठिकाणी शिंगोर्णी ते शिंगणापूर संघर्ष पदयात्रा पाण्यासाठी चाललेला हा संघर्ष आहे. या संघर्षासाठी मी प्रथमतः आमदार साहेबांना सांगेन की या पदयात्रेसाठी आमच्या या सुळेवाडी गावचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा असेल. गावच्या वतीने मी पूर्णपणे पाठिंबा जाहीर करतो. तसेच नीरा देवघरचं पाणी का आलं पाहिजे? नीरा देवघरचं पाणी जर आलं नाही तर आता आमच्या सुळेवाडी गावची अशी अवस्था आहे की गावातून रोज 100-200 महिला बाहेर गावी कामाला जात आहेत.
रोजगार नसल्यामुळे बाहेरगावी त्यांना रोजगारासाठी जावं लागतंय. उन्हाळ्यात तर इतकी बिकट अवस्था होती गावची की पिण्यासाठी पाणी नव्हतं. त्यावेळेस चेअरमन साहेबांनी आम्ही लोकवर्गणीतून विहीर काढली, त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला भरपूर सहकार्य केलं. त्या ठिकाणी आम्हाला परमिशन मिळत नव्हती, अनेक अडचणी येत होत्या, पण आमदार साहेबांमुळं आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी प्यायला मिळालं. नाहीतर आमच्या गावाला टँकर असून सुद्धा पाणी मिळत नव्हतं प्यायला. आणि जर हे नीरा देवघरचं पाणी जर या संघर्षातून आपल्या सर्वांना मिळालं तर या 22 गावांचा फार मोठा फायदा होणार आहे. तसेच गावामध्ये कोणतंही काम असू द्या, कोणतीही गोष्ट असू द्या, आमदार साहेबांना फोन केला की काम एकदम फास्ट होते. माझी सर्वांना एकच विनंती आहे की या नीरा देवघरच्या लढ्यासाठी सर्वांनी या ठिकाणी या लढ्यासाठी लढायचंय आणि या नीरा देवघरचं पाणी आपल्याला 31 डिसेंबर 2026 आतमध्ये या ठिकाणी आणायचंय आणि हे 100% आमदार साहेब आणतील असं मी तुम्हाला ग्वाही देतो. तसेच या पाणी नसल्यामुळे आमच्या गावची इतकी बिकट अवस्था आहे की जवळजवळ 100% पैकी 60 ते 70% लोक वसई मुंबईला रोजगार करण्यासाठी किंवा रिक्षा चालवण्यासाठी त्या ठिकाणी गेलेले आहेत. जर पाणी आलं तर गावामध्ये त्या लोकांना बाहेर रोजगार जायची काही गरज पडणार नाही. त्याच्यामुळे हे पाणी येणं फार गरजेचं आहे. आमदार साहेब, तुम्ही हे पाणी आणल्यानंतर आम्ही 10 पिढ्या तुमच्या सोबत राहू. तुम्हाला ग्वाही देतो, सुळेवाडीतून 100% आम्ही तुमच्या पाठीमागे राहणार आहे. फक्त आम्हाला पाणी पाहिजे, पाण्यासाठी आम्ही
नीरा देवधरच्या पाण्याचा संघर्ष आणि सुळेवाडीमधील हा पहिला मुक्काम जवळजवळ 16-17 किलोमीटरचं हे अंतर चालून <clears throat> माझ्याबरोबर तालुक्यामधील अनेक सहकारी या लढ्यामध्ये पायी चालत या ठिकाणी आलेले आहेत.
सुळेवाडीकरांनी या ठिकाणी चांगली व्यवस्था केलेली दिसते राहण्याची, जेवणाची बी आहे ना, <clears throat> जेवणाची सुद्धा आहे. नसलं तरी प्रत्येक घरोघरी दोन दोन भाकरी भाकरी मागून आणू, पण तुमच्या शेतशिवारामध्ये पाणी आणल्याशिवाय आता आपल्याला थांबायचं नाही. <clears throat> 15-20 वर्षापूर्वी वेगवेगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जिल्हा परिषद असेल किंवा अजून काही निवडणुका असतील, त्या निवडणुकीच्या माध्यमातून मी तुम्हाला नेहमी सांगायचो की कोणाच्या तरी आतड्याला पीळ पडल्याशिवाय, कोणाच्या तरी मनामध्ये पाजर फुटल्याशिवाय या 22 गावाच्या उशाला आहे. आणि हा तलाव दुरुस्त केला, याची उंची फूट वाढवली फॉरेस्टची, पण माझ्यामध्ये आहे, माझ्यामध्ये आहे. आणि हे तलाव तिकड, आणि हे तलाव तिकडला किंवा पूर्वीच होतं, त्याच्या 3 पट पाणी, त्याच्या 3 पट पाणी वरती लागणार, त्यावेळेला तो सांडावा वाहणार, तोपर्यंत वाहणार नाही. म्हणजे चौपटीनं पाणी त्यामध्ये साठल्याशिवाय तो तलाव ओव्हरफ्लो होणार नाही. त्याचा दारही लिकेज आहे. अधिकाऱ्याकडून मी एस्टिमेट केलेला आहे. एक 8-4 दिवसामध्ये पारशे साहेब म्हणून आहेत, कुणीतरी पाठपुरावा करा, माझ्या आठवणीत नाही राहिलं तर त्यांची लोक येऊन ते सुद्धा तुमच्या किंवा ते बंद करून ते जुनं झालेलं आहे, वरून तुम्हाला सायपण टाकून देतो. मात्र त्या पाण्याचंही नियोजन असलं पाहिजे, त्या पाण्याचा वापर व्यवस्थितपणानं केला पाहिजे.
ही आता ही का ही लाईव्ह झाली तरी दिवसाची
आणि म्हणूनच या नीरा देवधरचं 41 वर्षापूर्वीचं तुम्हा आम्हा सगळ्यांचं स्वप्न,
सकाळी टाकली होती तरी 200 आली होती. आली होती असं चाललं.
याचा फक्त आपण निवडणुकीसाठीच वापर वेगवेगळे कुणीही करणार आहेत, उद्या अजून 5-25 वर्ष करणार आहेत.
आपल्याला आलंच नाही आपल्याला.
तुम्हा सगळ्यांना मी एक एक पत्रक दिलेलं आहे. 3 महिन्यापूर्वी ज्यावेळी पावसाळी अधिवेशन <clears throat> मुंबईमध्ये होतं त्यावेळी मी हा नीरा देवधरच्या प्रश्नाच्या संबंधानं त्या ठिकाणी बऱ्याच तोंडी चकमकी झाल्या की या प्रोजेक्टसाठी शिंगणापूरच्या मोरे मामांच्या शेतामध्ये हे पाणी जाण्यासाठी किती खर्च लागणार आहे? त्यावेळी सरकारनं मला सांगितलं की त्याला 2733 कोटी रुपये लागणार आहे आणि तसं लेखी उत्तर दिलेलं आहे. त्याचा कागद तुम्हाला या ठिकाणी मी दिलेला आहे. आणि ज्या वेळेला बजेट सुरू झालं त्या बजेटमध्ये जी सरकारनं तरतूद केलेली आहे ती 247 कोटीची आहे. मग या हिशोबाने किती दिवस लागणार आपल्याला पाणी यायला? 10 वर्ष. आणि तोपर्यंत प्रोजेक्टची किंमत पुन्हा दुप्पट, 20 वर्ष, 25 वर्ष. आणि मग निवडणूक आली की आमच्यासारख्या पुढाऱ्यांचा फायदाच आहे का तोटा आहे? आलंय पाणी, आणतोय पाणी, देतोय पाणी, निरा देवघर आलंच पाहिजे, जिंदाबाद मुर्दाबाद, का नाही? तुम्ही फार भाग्यवान आणि नशीबवान आहात. मी आमदार झालोय आणि मी एवढ्यासाठीच आमदार झालोय की तुम्हाला पाणी द्यायचं आहे. कुणी काय म्हणू द्या, कुणी काय कुठेही श्रेय घेऊ द्या, काय वाटेल ते करू द्या, श्रेय तर ते घेणारच आहेत, पण आम्हाला आता पाणी पाहिजे. श्रेय घ्या, त्याचं पूजन करा, अजून काय तुम्ही आतमध्ये उभा राहून असा हात पसरा, काय करायचं ते करा, पण आम्ही पाण्याची मर्यादा ठरवलेली आहे. या दुष्काळी भागातल्या माणसानं ठरवलेलं आहे की 100 दिवसामध्ये त्याचं टेंडर निघालंच पाहिजे आणि 31 डिसेंबर 2026 ला शिंगुर्णीच्या शेत शिवारामध्ये हे पाणी असलं पाहिजे. मला माहिती आहे, मी वसईला <clears throat> पालघरला तुमच्या परस्पर सुद्धा मी 2 दिवस तिथं हितेंद्र आप्पा ठाकूरांकडं राहून आलोय आणि त्याच्या अगोदर 3-4 वेळा मी वसईसाठी तुम्हाला भेटण्यासाठी निवडणुकीपूर्वी आलेलो होतो आणि तुम्हाला हेच सांगितलं, त्यावेळेलाही मी हेच सांगितलेलं होतं की कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या हक्काचा आमदार, तुमच्या हृदयातला आमदार, ज्याला ह्या चटक्याची जाण आहे, या वनव्याची जाण आहे, असा आमदार असल्याशिवाय तुम्हाला पाणी येणार नाही.
गेल्या <clears throat> साधारण माझ्या माहितीप्रमाणे सुरुवातीला वसईला तुम्ही माती कामाला गेला, इथं कुठं कामच नव्हतं, पुन्हा रिक्षा, आणि आजही तुमच्या रिक्षा मुंबईमध्ये त्या ठिकाणी आपले भाऊबंद मुलं चालवत आहेत. आई वडील या ठिकाणी, बायको गावाकडं, आणि या लोकांची किती भटकंती. माझी एक बहीण पारेकर म्हणून हिवताळला ज्या दुष्काळी भागामध्ये दिलेली होती, आणि माझे भाऊजी हे मुंबईला नोकरी करायचे आणि 10-12 जण एकाच खोलीमध्ये राहायचे. मला हे वाटायचं आमच्या बहिणीला मुंबईला न्यावं, मलाही कधीतरी त्यांनी घेऊन जावं. पण लग्नानंतर सुद्धा 10-15 वर्ष त्यांना पोट सोडून एखादी खोली घेण्याची सुद्धा ताकद त्या ठिकाणी निर्माण झाली नाही. आणि मग हे असं जिनं की नवरा मुंबईकडं कधीतरी 6 महिन्याने यायचं, 4 महिन्याने यायचं, आणि तिथल्या आई वडिलांनी बायकोनं वाट बघत बसायचं. हे कितीतरी वर्ष या दुष्काळी भागातली ही दशा आजही माझ्या माहितीप्रमाणे 60-70% लोक, गारवाड असेल, सुळेवाडी असेल, सगळी या भागातली लोक काय ऊस तोडायला जात असतील, सीजनल जात असतील, पण 60-70% लोक आजही गाव सोडून सोयरीक झाली पाहिजे आणि हा दुष्काळाचा कलंक कुणी ना कुणीतरी पुसला पाहिजे. 25 वर्षात ना आपल्याला एखादा दुसरा तशी वेळ नसेल तर मग आपण कधी जागृत होणार आहे, कधी आपल्या हा तुमचा हक्क आहे. 41 वर्षापूर्वी या तलावाला मान्यता झाली असेल, पण 30 वर्षापूर्वी ते धरण बांधलेलं आहे, त्याच्यावरती तुमचं नाव आहे, तुमचा सातबारा आहे, आणि तुम्हाला हा 16 गावाचा अध्यादेश तो सुद्धा येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपण काढू आणि याला या 2500 कोटीला 2700 कोटीला ही मान्यता 100 दिवसामध्ये आपल्याला मिळवायची आहे. तुमची भूक तुमचा हा ज्वाला हा सरकारला सुद्धा दिसला पाहिजे. सरकारलाही वाटलं पाहिजे यांचा हा आक्रोश आहे, हा भिजवला पाहिजे. याही भूमीची ही ताण आहे, आपण क्षमवली पाहिजे. आणि तरच सरकारला सुद्धा भीती वाटेल अशा पद्धतीचं आपलं चालणं. काय करायचं नाही, कोणाला काय दगड मारायचा आहे का, कोणाच्या अंगावर जायचं आहे का, ते मी करीन. मला टाकू द्या महिना महिना जेलमध्ये, सोडवाय तर येचाल का नाही? उतारा घेऊन कोण कोण येईल हात वर करा. सगळ्याला उतारा तरी आहे, म्हणजे जमिनीला पाणी तर दिलं पाहिजे. आणि पुढल्या गावापर्यंत उद्या चालाय कोण कोण येणार आहे हात वर करा. फक्त गावातली सांगा, सुळेवाडी मधली. पुढं पठाण वस्तीपर्यंत कोण कोण येणार आहे? सगळं गाव, सगळ्याला फोन करा रात्रभर. सकाळी येथून बरोबर 9 वाजता, आज उशीर झाला, 10:30 वाजले, पहिला दिवस होता. आणि काही महिलांना सुद्धा फार लांब नाही, एखादा किलोमीटर इथपर्यंत महिला सुद्धा घ्या. ही चळवळ, ही आंदोलन, ही तुमची मागणी तुम्हाला तुमच्या दारामध्येच इथं काम दिलेलं आहे. तुम्हाला काय मुंबईला बोलवत नाही, तुमच्या गावामध्येच तुम्हाला आंदोलन देतोय. 1 किलोमीटर चालायला काय अडचण आहे का? आपण दगड धोंड्यातलीच माणसं आहे, रोज चालतो. एखादी शिळी सुटली तर 1 किलोमीटर पळतो का नाही पळत का सोडून देतो तशीच? म्हैस बीस सुटली तर जाऊ दे, कुठं जाईल तिथं जाईल म्हणतो का? म्हणून सगळ्या गावानं सगळ्याला फोन करा, सगळ्या घरातल्या माणसांना बरोबर काढा आणि महिलांना सुद्धा बरोबर घ्या. किमान दुसऱ्या गावापर्यंत 2-3 किलोमीटर पहिल्या गावानं आलं पाहिजे. बरोबर उद्या सकाळी आपण 9 वाजता निघू आणि या पुढची जी सांगता सभा आहे आपली कोतळ्याला, त्यावेळेला मात्र सगळ्यांनी सांगता सभेला ताकदीनं त्या ठिकाणी यायचं आहे. ही सांगता सभा ही आपली तुम्हाला ताकद देण्यासाठी तालुक्यातली इतरही मंडळी सगळी येतील, त्या ठिकाणी तुम्ही ताकदीने या, एवढंच या प्रसंगानं सांगतो. आणि तुमचं हे निरा देवधरचं जे स्वप्न आहे जर आपण हातात नाही घेतलं तर अजून किती वर्ष जातील, 10 जातील, 20 जातील, 25 जातील, मला माहित नाही, पण ह्या वेगानं किमान 10, 15, 20 वर्षे जातील. आपल्याला आता एकही दिवस थांबायची आपली तयारी नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला हे पाणी आणायचं आहे. 2-3 आजी इकडे आलेत, मला खूप बरं वाटलं. आजी सगळ्यांना सकाळी गोळा करा, एक दिवस काम बुडू द्या. कुठं कामाला विक्रम या गावातल्या बायका जाते, उद्या थांबवा आणि सगळ्यांना बरोबर घ्या. सगळ्यांना बरोबर घेतलं की तुमची इच्छाशक्ती आहे याचा मलाही कॉन्फिडन्स येईल आणि त्याच्या माध्यमातून आपण नक्की पाणी आणू. पाणी आणायचं आहे हे पक्का आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचं आहे हे पक्का आहे. फक्त आपल्याला 1.5 वर्षाच्या आतमध्ये आपल्या रानामध्ये पाणी पाहिजे. म्हणजे हा उन्हाळा जाऊन पुढच्या उन्हाळ्याच्या आतमध्ये डिसेंबरला हे तलाव आपले पुन्हा या नीरा देवधरच्या पाण्यानं भरले पाहिजेत. पूजन कुणीही करू द्या, पण ही नीरा देवधरची पाईपलाईन ही आपल्या शहरामधून पुढे शिंगुर्णी बचेरीला गेली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपण करूया. आणि ही आमदारकी या एवढ्याच एका कामासाठी हे अत्यंत महत्वाचं काम आहे. हा लागलेला माळशिरस तालुक्याला दुष्काळाचा हा कलंक आहे आणि हा कलंक पुसून टाकूया आणि आपण सगळे भाऊबंद एकच आहोत अशा पद्धतीचं चित्र या तालुक्यामध्ये तयार करूया. बाकीची छोटी मोठी कामं मी करतच राहतो, पण ह्या कामाला माझ्या दृष्टीनं 99 मार्क आहेत आणि म्हणून मी हे काम हातामध्ये घेतलेलं आहे. सरकारला कशा पद्धतीनं गुडघ्यावर आणायचं, काय करायचं त्या पद्धतीने मी करेन, पण तुम्ही यामध्ये सहभागी व्हा, ताकदीनं उतरा. मी माझे मुंगळ्यासारखे 2 तुकडे होऊ द्या, मी मागं हटणार नाही. तुम्हाला पाणी तुमच्या शेत शिवारामध्ये आल्याशिवाय थांबणार नाही, एवढी ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.